श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजचा आजची ऑफर सांगण्यासाठी फक्त शॉर्ट व्हिडिओ केला आहे, कारण बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे तुमचे जे वस्तूंचं आहे ते शॉर्टमध्ये करा. चला हरकत नाही काही. तर आजची ऑफर आहे कुंचन फक्त आणि फक्त दोन हजार रुपयामध्ये सर्व साहित्यासहित, कवड्या, गोमती चक्र, कमळगट्टा, मणी, पोवळा आणि म्हणजे एवढं साहित्य लागतं त्याला, पंचरत्न, एवढं साहित्य दोन हजार रुपयामध्ये चांगल्यातला कुंचन आहे आपल्याकडे. सिद्ध करून महालक्ष्मी आईच्या मंदिरात जाऊन कोल्हापूरमध्ये सिद्ध करून घेतलेला आहे. व्हॉट्सअप नंबर देत आहे, त्याच्यावर तुम्हाला लगेचच त्या नंबरवर गुगल पेमेंट किंवा फोन पेमेंट करायचे आहे. स्क्रीनशॉट आणि पत्ता पाठवायचा आहे. ब्रेसलेट, पायराईड, फिरोजा आणि मनी मॅग्नेट तीनचा कॉम्बो आज घेतला तर आजच फक्त सत्तावीसशे रुपये डायरेक्ट गुगल पे करायचे आहेत. तुमच्या नावे सिद्ध करून दिले जाईल. श्री स्वामी समर्थ.